प्रक्रिया करता तुम्ही शेतीवर. शेतीवर अनेक प्रोडक्ट्स आहेत, कुठलं चांगलं वाईट ह्याच्यात मी पडत नाही. पण मला एक सांगा, आता जो मी हा थोडासा वेगळा विषय बोलतेय, शेटे साहेब, तुम्हाला ह्याच्यात जातीने लक्ष घालावं लागेल, कारण का भगरे साहेब लक्ष घालतायत. आता तुम्हाला असं वाटतंय ट्रम्प काय बोलतोय, माझ्या आयुष्यात काय फरक पडणार आहे? तुमच्या आयुष्यात पिंपळगावमध्ये, खेडगावमध्ये जो निर्णय तिथे ट्रम्प घेतील त्याचा तुमच्या आणि माझ्या दैनंदिन आयुष्यात फरक पडणार आहे. आपली द्राक्ष जाणार का नाही, तुमच्या वायनरी चालणार का नाही, हे सगळं, किंवा तिथला माल इथे येणार का नाही, हे सगळं. इतके वर्ष, 70 साल में तुमने क्या किया, मला प्रश्न विचारतात ना भारतीय जनता पक्ष, मी त्या मला उत्तर देते, 70 वर्षात त्या अमेरिकेला एकही शेतीच्या दातात पाऊल ठेवलं नाही. हे 70 वर्षात आम्ही काँग्रेस पक्षाने केलंय. कधी नाही येऊ दिला अमेरिकेला. का आता सगळी गप आहेत? ते ट्रम्प रोज येत आहे म्हणते, आ मीच थांबवला तुमचं युद्ध, मीच थांबवलं तुमचं युद्ध. इथून एक तरी उत्तर जातं का? अरे सब कुछ पता है मुझे, पण हे माझा स्वभाव तुमच्यासारखा आहे, सगळं पोटातलं ओठात आणायचं नसतं. फुर्सत से कभी बघाऊंगी जब वक्त आएगा की कसं थांबलं. अरे तर ठीक आहे, आता सत्ता असेल त्यांची, पण हम भी किसी से कम नाही. नंबरनी कमी असू पण इमानदार जास्त होत आणि आमच्या विचाराशी निष्ठेने राहतो आम्ही. याचं कारण तुम्ही बघा, 300 खासदार उतरले होते की नाही रस्ता? कुठल्या चॅनलनी दुसरं काय दाखवलं का? कुणासाठी उतरलो होतो आम्ही? फक्त आमचं काम नाहीये त्याच्यात, आम्ही आलोय निवडून. का उतरलो होतो आम्ही? कारण काय लोकशाही टिकलीच पाहिजे या जगात. तुम्ही नाही आम्हाला भीती दाखवू शकत. क्या कर लोगे? जेलमध्ये टाकेल, फाशी द्याल, पुढे काय कराल? विचारचा आमचा थांबू शकत नाही तुम्ही. त्यामुळे ही लढाई वैयक्तिक नाहीच आहे, ही लढाई वैचारिक आहे. आमच्या शेतीमालाला भाव मिळालाच पाहिजे. आम्हाला मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला पाहिजे. या देशात जे योग्य असेल ते मी बोलणार आणि ते जर तुम्हाला मान्य नसेल आणि तो गुन्हा असेल तर गुन्हा मला मान्य आहे, करा मला अटक. आहे इथे पोलीस. कशासाठी चाललंय इथे आपण? आता शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणताना कुणामुळे मी इथे उभी आहे? जर या फुले दाम्पत्याने जर त्यांच्या भगिनींना सावित्रीबाईंना शिकवलं नसतं तर सुप्रिया सुळे शिकली असती का? इथे भाषण केलं असतं का? काल मी एका चॅनलवर भाषण ऐकत होते, एक बाबा म्हणत होता, पवार साहेब महिलांच्या विरोधात आहेत. मी कपाळाला हातच मारला, म्हटलं टीका करायची आहे तर जरा अभ्यास करून तर कर बाबा. 50 वर्षापूर्वी, थोडंसं वय चोरतीये, पण 50 वर्षापूर्वी ज्या माणसाने एका मुलीवर ऑपरेशन स्वतःच केलं, माझं आईचं नाही केलं, याला पुरोगामी विचार म्हणतात का तुमच्या बुरसटलेल्या याला विचारी म्हणतात? अहो लढाई होत राहील. झिरवाळ साहेब तुम्ही आहात तिथे लढा, आम्ही तुमच्या विरोधात लढाई. पण एका सशक्त लोकशाहीमध्ये जसं तुम्हाला अधिकार आहे तुम्ही केलेल्या कामाचं सांगायचा, आम्हालाही अधिकार आहे ना तुम्हाला कांद्याचा भाव मागायला.
तो तुम्हालाही आहे. तुम्ही तुमचं काम चांगलं सांगा. आम्ही विरोधक म्हणून, सशक्त विरोधक म्हणून काम करू. मला काही चिंता वाटत नाही. आणि मी तुम्हाला सांगते, दिल्लीमध्ये विरोधकांची कामं जास्त होतात, कारण का ते म्हणजे येऊन परत बडबड करत बसणार पार्लमेंटमध्ये, मग आपला नेता आपल्याला रागवणारी, सारखीच का लढते? विचारा, सर इथे बसलेत, तुमच्या इथे काय परिस्थिती आहे माहिती नाही, पण जल जीवन मिशनमध्ये माझा आरोप आहे हा, आणि रेकॉर्ड करून ठेवा. कारण का आता इथे नाशिकचे लोक जरा काय बोलले की केस करतात. मला काही केसची भीती वाटत नाही. करा केस, आबरू नुकसानीचा दावा लावा. कसली आबरू? तुम्ही खेळत होता पत्ते, काय मी खेळत होते कामावर पत्ते? म्हणजे गुन्हा मीच करायचा, कामावर पत्ते मीच खेळायचे आणि मीच म्हणायचो, आ ताई, कसं काय आबरू काढली माझी. अरे मामी नाही काढली बाबा, तुझ्या मागे जो तुझ्याच विचाराचा माणूस बसला होता त्यांनी तुझी आबरू काढली, मी नाही काढली. तुम्ही विचार करा. आता तुम्ही इथे बसलाय, तो बाबा तुमच्या मागचाच काढणार ना व्हिडिओ. आता तुम्ही बसता, आता मी सांगते आम्ही कसे बसतो, वगैरे सर वगैरे आम्ही सगळे ह्या बाजूला आणि ते भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष समोर. आता मी पत्ते बित्ते खेळत नाही, मी घरी पण खेळत नाही, मला वेळच नसतो. पण जो कोणी व्यक्ती आमच्या बाजूचा म्हणूया, तो पत्ते खेळायला लागला तर काय समोरचा व्हिडिओ काढणार आहे का? मागचाच काढला ना. मग तुमचा कार्यक्रम आम्ही केला का तुमच्याच माणसाने केला? मग अब्रू नुकसानीचा दावा माझ्या रोहितवर टाकायचा का जो काढला त्याच्यावर टाकायचा? अरे अरे कुछ कर, बरं आहे की का? बरोबर बोलते का? पटतंय की नाही? जी आता आता इथे पत्ते खेळत बसला ती मागची बाईला धरा, माझी काय चूक त्याच्यात? मी समोरून भाषण करते आणि मी सुप्रिया सुळे, जो वार करूंगी सामने से करूंगी, पीछे से नहीं करूंगी, कभी नहीं. जे बोलायचंय डंके की चोट पे बोला. आपल्या मागे ना ईडी ना सीबीआय ना भानगडी. खाली हाथ आए और खाली हाथ जाएंगे. काय करायचंय आपल्याला? आणि मला एका माणसाने चांगली गोष्ट सांगितली. त्यांनी मला विचारलं, अंबानी कसली कोशिंबीर खाता हो? काकडीचीच खात असतील, तू कशी खाते? म्हणलं काकडीचीच. ताई तुम्ही कशाची खाता? कोशिंबीर कशाची खाता? तुम्ही जरा कांदा इथे जास्त घालत असाल, बरोबर? कोण हिऱ्याची खातं का पैसे जास्त आहे म्हणून? लागतात कशाला, पण भानगडीत जास्त. आता तुम्हाला का अँब्युलन्स मागायला लागली तुमच्या नेत्यांना? कारण का ह्या राज्यातला सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा, तुम्हाला नाही म्हणत आहे, तुम्ही सोडून, याच सरकारने केलाय सगळ्यात मोठा अँब्युलन्सचा घोटाळा. आणि तो घोटाळा काढल्यानंतर सगळ्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यावर स्टे ठेवायला लागला या मुख्यमंत्र्यांना. म्हणून तुम्हाला तुमच्या नेत्याला अँब्युलन्स मागावी लागतेय, कारण का सब घोटाळे में अडका हुआ है मामला. आणि मी एकटी म्हणत नाही, घोटाळे रोज घोटाळे काढतात. मी तर कंटाळून गेले. मला एक तर निगेटिव्ह बोलायलाच आवडत नाही. चांगलं बोलावं. पांडुरंगाची मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही.
आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरंय की नाही? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा. दुसऱ्यांचं काय नाही, उदार आपला. जो है अपना जन्म काय जैसा है अपना ही है. कुणाला आपण कुणाला मिंदे नाही. जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. जो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल. खाल्लं खाल्लं, अरे खाल्लं काय का पाप केलं का काय? आणि ओपन खाते मी, त्यामुळे फक्त माळ घालत नाही, त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा. बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला. वाटले ज्या दिवशी सोडून देईन आणि इथे येईन ना, माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने. पण मी खरंच खूप जबाबदारीने सांगते की काय चाललंय या राज्यात, कशावर चर्चा करतो आपण? तुम्ही आदरणीय पवार, मी चव्हाण साहेबांचं नाव घेताना मग चव्हाण साहेबांची भाषणं कधीतरी काढून बघा. किती मोठे नेते ह्या जिल्ह्यांनी देऊन गेलेत ह्या राज्यात. आता कशावर आपण चर्चा करतो? कबूतर, कुत्रे, काय हरकत नाही, चर्चा करा, पण 5 दिवसावर करा. कधी कर्जमाफीवर उत्तर मिळेल का हो मला? ह्याच तुम्ही परत ऐकू नका माझं भाषण. तुम्हाला ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणले होते की सत्तेमध्ये आल्यावर सरसकट कर्जमाफी केली, आणि मी म्हणलं होतं झूट बोले नाही होगा. झालं का नाही? झाली का कर्जमाफी? एवढा ओला दुष्काळ झालाय, फक्त भगरे सर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातला प्रत्येक खासदार अमित शहांना जाऊन भेटला आणि म्हणला की आमच्या महाराष्ट्रात ओला दुष्काळ झालाय, ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी करा. तुम्ही सहकार चळवळीचे आज अध्यक्ष आहात, या देशाचे मंत्री आहात. कोण गेलं दुसरं? कोण गेलंय अमित शहांकडे? एवढ्या पुळका आहे ना या सगळ्यांना, मग का नाही कोणी गेलं त्यांच्याकडे? का जायचं? गृहमंत्री म्हणून नाही, सहकार मंत्री म्हणून का नाही सरसकट केलाय कोणी? एक जण गेला नाही जो सत्तेमध्ये आहे आज, कारण का अधिकार त्यांना आहे. मुख्यमंत्री तर मला वेळच देत नाही, त्याच्यामुळे मी मागणंच बंद केले. 10 वेळा आपण वेळ मागितली, माणूस देत नाही, याचा अर्थ काय? समजून घ्या सुप्रिया सुळे, त्यांना वेळ द्यायचा नाही, कारण का आम्ही असं बोलतो ना. आणि मी ठरवलंय, इथे कामं करत नाही ना तुम्ही, माझी कामं दिल्लीतून होतात, सगळी कामं दिल्लीतून होतात. परवा तुम्ही बोलला ना, कोण बोललं मगाशी? तुम्ही बोलला शेतकऱ्यांबद्दल. हा मुद्दा नाशिकचे तुमचे होळकर आहेत ना, माहिती आहेत ना तुम्हाला, जगदीश होळकर. जगदीश होळकरांना विचारा. जगदीश होळकर, आणि मी जाहीरपणे, तुम्ही बसलाय म्हणून नाही, पण मी जाहीरपणे अमित शहांचे आभार मानते. का सांगते? तिकडे चालले म्हणून नाही, पण माणुसकीला हो ला हो. त्या दिवशी आम्ही सगळे गेलो, मी वेळ मागितली होती, अमित शहांनी वेळ दिली. वेळ दिली आणि मला म्हणाले की काय काम आहे सुप्रिया? म्हटलं माझे खासदार पण बरोबर आहेत आणि नाशिकचे काही शेतकरी आहेत, त्यांची अपॉइंटमेंट नव्हती, तुम्ही एक 5 मिनिटं देऊ शकाल का मला? ते म्हटले हो ये, तुला वेळ ठेवलाच आहे, पाहिजे त्याला घेऊन ये.
तेव्हा देशाचे होम मिनिस्टर आहेत, तेवढा त्यांनी पण माझ्यावर विश्वास ठेवलाय. याचं कारण असं, ऑपरेशन सिंदूरमध्ये जरी विरोधातले असले तरी विरोधातले आम्हाला सगळ्यांना परदेशात पाठवलं. भारताची बाजू मांडायला आम्ही सगळे विरोधातले गेलोय आणि तेव्हा देशासाठी एक झालो आम्ही. बघा, जे आदरणीय पवार साहेबांनी पहिल्या दिवशी सांगितलं की देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. देशासाठी आम्ही केलं, स्वतःसाठी नाही केलं. देश पहिला. मग आम्ही सगळे गेलो, उदो उदो केला सरकारचा परदेशी आणि परत आलो. पण हे करत असताना अमित शहांना मी भाईंना भेटायला गेले तेव्हा योगायोगाने मला पार्लमेंटमध्ये जगदीश होळकर, आणि जगदीश होळकर माझ्या वडिलांना चांगले ओळखतात, पण माझी ओळख करून कोणी दिली? The great Bhagare सरांनी. मी त्यांना एवढं ओळखत नव्हते, भगरे सरांमध्ये ओळख झाली. भगरे सर त्यांना घेऊन फिरत होते त्या पार्लमेंटमध्ये, अरे आमच्या कांद्याला भाव द्या, आमच्या द्राक्षाला भाव द्या. आम्ही अमित भाईंकडे गेलो आणि त्यांनी विषय सांगितला जगदीश होळकरांनी आणि भगरे सरांनी की असा असा प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यांचा आहे. ते म्हणले मला पूर्णपणे मान्य आहे. ती नोट आम्ही अमितभाई शहांना पाठवली आहे, त्याच्यामुळे त्यांना माहिती नव्हतं की असं असं होतंय. आणि ते फक्त भगरे सर, म्हणजे मी इथे उभे किंवा आम्ही एकत्र काम करतो नाही, अच्छे को अच्छा बोलना चाहिए, फक्त भगरे सरांमुळे आज जगदीश होळकर अमितभाई शहांकडे पोचले आणि ह्या भागाच्या शेतकऱ्यांची जी नोट तुम्हाला जी मिळत नाहीत आता पैसे, ती फक्त आणि फक्त भगरे सरांमुळे आज दिल्लीला पोचलेली आहे. हे तुमचं कर्तृत्व आहे की तुम्ही चांगल्या माणसाला निवडून दिलं. असेच खासदाराचं काम काय असतं, काही कौतुक नाही त्याच्यात, ह्याच्यासाठी तर आम्ही निवडून जातो दोघं. त्यामुळे ही जी शेताची परिस्थिती आहे, शेतीची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. शेतकरी अडचणीत आहे का? आहे. आता काय व्यवहार हे सरकार करते केंद्रात माहिती नाही, म्हणतायत शेतकऱ्यांसाठी आम्ही नक्की लक्ष घालू. आम्ही तर ठरवलं आम्ही ताकदीने लढणार. अमेरिकेतलं दूध नाही, पाणी नाही, कुछ नाही, या देशात काहीही आम्ही येऊ देणार नाही. आणि एकीकडे जर तुम्ही आत्मनिर्भर म्हणताय तर आत्मनिर्भर भारत झालाच पाहिजे, पण आधीपासूनच जेव्हा परदेशात सामान जात होतं ते सामान गेलंच पाहिजे. आपले द्राक्ष, आपली जे काय तुमचे प्रोडक्ट्स असतील ते सगळे ह्या देशातही विकले जातील आणि परदेशातही जातील. ह्याच्यासाठी जी काही यंत्रणा उभी करेल. अरे सगळ्यात मोठं इथे तुमचं सक्सेस स्टोरी आहे ना सह्याद्री, कशाला लांब जायला पाहिजे. सह्याद्री फार्म सारखंच किती सुंदर उदाहरण आहे आपल्याला सांगा. देशातून लोक बघायला येतात तिथे. मी स्वतः किती वेळा येते तिथे. पिंपळगावला तर येतेच येते, आधी सगळं एकत्र होतो तेव्हा जास्त यायचे. मग अशी भगरे साहेबांनी जाताना एक अरे बापरे हे कुठे आले? हा, मला नाही भीती वाटत, मला वाघाची चांगलं शांत.
मला काय काय समजतच नाही बाबा. काल ते आमचे माझ्या मतदारसंघाच्या समोर शिरूरला अमोलदादांच्या मतदारसंघातले गृहस्थ आहेत झिरवळ साहेब, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका पत्त्यावर घराचा पत्ताच नाही. काल भगरे सर होते मीटिंगला, घर क्रमांकच नाही आणि तिथे 150 लोक त्या घरात राहतात. 188. बघा सरांच्या कसं नंबर लक्षात ये, शिक्षक आणि स्टुडंट मधला फरक. 188 लोक एका घरामध्ये ज्याचा नंबरच नाही असे राहू शकतात का? म्हणजे चेष्टा लावली आहे का? माझं काय म्हणणं नाही, तुम्ही चोरी बुरी असे शब्द मी वापरत नाही, पण तुम्ही मला खूप विचार करून सांगा, अस्वस्थ करतात की लोकशाही आहे. तुम्ही निवडून आला ना, झिरवळ साहेब मंत्री नाही, उद्या कोणी प्रधानमंत्री झाले तर आम्हाला आनंद आहे, पण कॉपी करून होऊ नका, स्वतःच्या मेरिटवर व्हा, आम्ही सत्कार करायला येऊ तुमचा. पण कॉपी करके पास होने में क्या मतलब है? आणि प्रत्येक मतदारसंघात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 1.5 लाख मतं वाढली आहेत लोकसभा टू विधानसभा. मी म्हणत नाही कॉपी करून, सगळे कर्तृत्वाने पास झाले असतील, माझा काही आरोप नाही. पण जर शिरूरमध्ये एका घरात असे निघाले, दुबार मतदार झाली, मग मतदान तेल केलं का नाही दुबार, त्याची आम्हाला कमिटी द्या. तर इलेक्शन कमिशन म्हणतं नाही, काय माहिती नाही, चला चला चला. का चला चला चला? लोकशाही आहे ना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेताना मग पारदर्शक, मला काय प्रॉब्लेम नाही माझी इन्क्वायरी झाली तर, कारण का मी काय केलंच नाही. एकीकडे हे वोट चोरीचे आरोप होत आहेत, दुसरीकडे हे अँब्युलन्सचा घोटाळा, दुसरीकडे शेतकऱ्याला पैसे नाही, तिथे चुकीचे फॉर्म भरून ठेवले, चाललंय तरी काय? चला 250 किती येतो तुमचे आमदार? टोटल आमदार तुमचे निवडून आलेले किती आहेत? नाही नाही, निवडून किती आले तुम्ही? 232. अला 232 ची मेजॉरिटी आपली असती ना, रामराज्य आणलं असतं तुमच्यासाठी. खरंच सांगते, रामराज्य आणलं असतं. का नाही आणायचं एवढी मोठी ह्याच लोकांनी मतदान करून दिलं ना, विश्वास टाकला ना तुमच्यावर, ह्याच महिलांनी मतं दिली ना ठपा टपा टपा यांना, मग कुठे गेले ते पैसे? आता म्हणता आमच्याकडे पैसे नाहीत, मग इलेक्शनच्या आधी दिसत होते पैसे, तुम्हाला दिसत नव्हतं. सुप्रिया सुळेला कळत होतं की या सरकारकडे पैसे नाहीत आणि तुम्हाला कळत नव्हतं. आता तुम्ही मला सांगितलं की माझ्या मुलीसाठी 4 सोन्याच्या बांगड्या कर, मला आणि सदानंदांना माहिती नाही की आम्हाला ऑक्टोबरमध्ये पैसे आहेत का नाही आमच्याकडे 4 सोन्याच्या बांगड्या करायला. तुम्ही प्लॅनिंग नाही करत. मग हे एवढं मोठं सरकार आहे, लाखो करोडो रुपयाचा, आता त्यांनी, मी तुम्हाला सांगते, रेकॉर्ड करून मला भाषण ठेवा आणि कुणालाही विचारायला जरा थोडासा अर्थ कळतं की दिवाळखोरीला महाराष्ट्र आलेला, ही महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आहे. आहे का नाही? माझं खोटं असेल तर मी भाषण मागे घ्यायला तयार आहे. राज्य दिवाळखोरीला निघाले, वाटेल तसे पैसे वाटतायत, लोकांना त्रास देतायत, शेतकऱ्यांना पैसे देत नाही, महिलांना फसवत, लावलंय तरी काय?
अहो, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. कधीतरी आपल्या विचाराशी ठेवा हो, ह्याला उत्तर द्यायचंय पांडुरंगाला कधीतरी. बास झाली या राज्यातली फसवा फसवी. आणि मग आम्ही काय बोललो आता, नोटीस पाठवा, पाठवा नोटीस, काय घाबरत नाही. आमच्या रोहितला तर सारख्या नोटीस येतात, पण ते आमचं घाबरतच नाही. त्याच्यामुळे मी तर म्हणते आत्या म्हणून नको, बास आता, बास आता आत्या, it's okay, okay तो ओके बाबा. आता काय, मी आपलं त्याच्या बायकोला फोन करते, कुंती बरी आहेस ना? ती म्हणली हो आत्या मी बरी आहे. आत्या म्हणून कर्तव्य तर करायला पाहिजे. आजची तर नोटीस तुमच्या पेपरला आली आहे, पत्ते खेळताना पकडला. अरे चोरी ना चोरी, ऊपर से सीना चोरी, म्हणजे करायचा गुण तुम्ही आणि केस आमच्यावर. वा वा वा, पत्ते तुम्ही खेळायची आणि नोटीस मला पाठवायची आणि आम्ही कोर्टाच्या फेऱ्या मारायच्या का तुम्ही सत्तेत आहात म्हणून. बॉस ऐसा नहीं चलेगा, वो जमाना था जमाना है. कष्टांची करी कष्ट करू, लढू, शेवटच्या माणसापर्यंत जाऊ, पण आमचं सत्य सत्य. मी भुजबळ साहेबांचं स्टेटमेंट मी कधी आयुष्य विसरणार नाही. भुजबळ साहेब जेलमधून बाहेर आले होते ना, तुम्हाला आठवत असेल, त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की सत्य पराजित हो सकता है, परेशान हो सकता है, लेकिन कभी भी पराजित नहीं हो सकता. त्याच्यामुळे आम्ही सत्याच्या बाजूनी आहोत. त्याच्यामुळे आम्ही परेशान करा, पण आम्ही परेशान होतच नाही, तो भाग वेगळा, कारण का लढाई में बहुत मजा आहे. मला आता वाटतं, पवार साहेब मला ना नेहमी सांगतात की माझा 60 वर्षामध्ये माझ्या करिअरमध्ये 30 वर्ष विरोधात गेली, 30च वर्ष सत्तेत होते. योगायोगाने 30 वर्ष सत्तेत असताना खूप चांगले निर्णय घेतले त्यांनी. मगाशी तुम्ही म्हणला तुमच्या मिसेस जिल्हा परिषदच्या अध्यक्ष झाला, कोणी घेतला तो निर्णय? तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तो पवार साहेब निर्णय घेऊ शकले. तुमच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री एक नाही 4 वेळा झाले, तुमचा आशीर्वाद आहे. आजही जे जे फिरतात ना सगळीकडे, तुम्हीच त्यांचा टॉनिक आहात. तो डॉक्टर काय कामाचा नाही, तुम्हीच त्यांचे टॉनिक आहात. डॉक्टर पण मला म्हणतो, तुम्ही मगाशी म्हणला साहेबांना लागलं तरी ते फिरले, कारण का ते औषधाने बरे होत नाही, ते तुमचे चेहरे बघितलेच की साहेब बरे होतात. कांद्याचा भाव वाढला, साहेबांचा मूड चांगला, दुधाला भाव आला, मूड चांगला. त्यामुळे हे सगळं नाती नाही, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. अहो, सत्ता पुढे मागे पोलीस, वो जमाना गया वो जमाना था. आम्ही तुमची सेवा करण्यासाठी तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा आवाज म्हणून दिल्लीला जातो. तुम्ही आदेश करा आणि त्याप्रमाणे हा राज्य आणि देश चालेल. घाबरू नका कुणाला, आपण मराठी माणसं आहोत. तुम्ही छत्रपतींचं नाव घेताना, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेताना, आजपर्यंत महाराष्ट्र, आजपर्यंत म्हणजे आत्ताची परिस्थिती वेगळी आहे, ह्याच्या आधी कधीही दिल्ली समोर महाराष्ट्र न झुका है न झुकेगा. हा बदल आपल्याला करायचा आहे. त्यामुळे आज जी हालत महाराष्ट्राची आहे ना, ही दुर्दैवी आहे. त्याच्यात बदल घडवायचा आहे, कारण का मी जरा कॉम्पिटेटिव्ह आहे बाय नेचर. मला नेहमी असं वाटतं की माझ्या राज्याचं नाव प्रत्येक गोष्टीत एक नंबरलाच देशात असलं पाहिजे. आता कशात एक नंबर आहे आपण? कशातच नाही. म्हणतात माननीय मुख्यमंत्री ह्याच्यात पुढे त्याच्यात पुढे. अरे आम्हाला नोकऱ्या मिळतात का?
मिळतायत का पोरांना नोकऱ्या? मला सांगा. 2 कोटी नोकऱ्या दर वर्षाला येणार होत्या, कुठे आल्या? नाही ना पदरात पडल्या आहेत, त्यांच्या चालल्या आहेत. इन्फोसिसनी 12,000 मुलं काढली आहेत मागच्या आठवड्यात माझ्या लोकसभा मतदारसंघात. हिंजवडी असतील का कुणाची मुलं? विचारा नातेवाईकांना फोन करून. खूप अडचणीत आहे, संघर्षाचा काळ आहे. आणि म्हणून मी झिरवळ साहेब तुम्हाला विनंती करते, पुढच्या वेळेस कॅबिनेटमध्ये जाल ना तर सांगा या सरकारला, आमच्या वतीने सांगा, आमचं दुःख सांगा. कारण का हे इनकमिंग बंद आहे या सरकारचं, हे फक्त आउटगोईंग चालू असतं. लोकांच्या सुखदुःखात नसतं हे सरकार. हे फक्त मोठे कॉन्ट्रॅक्टर, छोटे कॉन्ट्रॅक्टरचा यांचा काय संबंधच नाही. जल जीवन मिशन मध्ये काय झालं या राज्यात येतो. माझी लढाई यांच्याशी कुणाचीच नाही. त्यांना जे योग्य वाटलं त्यांनी ते केलं, जरूर करावं, तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या. पण माझी लढाई वैचारिक लढाई आहे. मगाशी ते म्हणताना म्हणाले एक गोष्ट आणि त्याचं उत्तर देऊन मी माझं भाषण संपवणार आहे. ते भगरे सरांना म्हणाले की तुम्ही माझं नाव घेतलं असतं तर मला जास्त आनंद झाला असता. आणि जुळवून घ्या, जुळवून ना झिरवळ साहेब दोन्ही बाजूनी घ्यायचं असतं. नातं दोन्ही बाजूनी चालतं, एका बाजूनी नाही चालत. नवरा बायकोला पण ना सायकल दोन्ही सायकलनी दोन्ही यांनी चालते. नवरा बायको एक एक दोन्ही बागांनीच जळून घ्यायचं असतं, मगच संसार चालतो. मी किती नवऱ्याला म्हणलं अरे नांदूया नांदूया नांदूया, नवरा नांदायला तयारच नसेल तर काय करणार? आणि सकाळी नवरा म्हणतो नांदतो, दुपारी भलतच काहीतरी करतो, संध्याकाळी आल्यावर म्हणतो विचार करतो. असं नाही नांदत, गया वो जमाना. त्याच्यामुळे जर नांदायचं असेल तर दोन्ही बाजूनी नांदावं लागतं. लग्न नवरा बायकोनी चालतं, नातं दोन्ही बाजूनी चालतं, सायकल दोन्ही चाकानी चालते. एक सायकल चालत नाही, एक चाकाची ती सर्कसमध्येच असते, घरी नसते. आणि सुप्रिया सुळे वास्तवतेत जगते. नाती जपायची असते ना, जातं तोडणं सगळ्यात सोपं असतं, नातं जोडून ठेवणं त्याच्यातच गंमत असते. आणि शेवटी तीच असतात. किती सत्ता असू दे आणि किती पैसा असू दे, शेवटी माणसंच लागतात. लग्न करा माणसं, घरात कोण नाही झालं तरी माणसं. त्याच्यामुळे आपली ताकद हे तुमच्या डोळ्यातलं माझ्यावरचं आणि माझ्या कुटुंबावरचं आणि संघटनेवरचं प्रेम आणि विश्वास. एक वेळ प्रेम कमी झालं तरी चालेल, पण विश्वास कमी होऊ देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला आज देते. आमच्याकडे काय द्यायला तुम्हाला नाही ॲम्ब्युलन्स आहे ना रस्ता आहे ना काय. एवढं एक सांगते की दिल्लीमध्ये हा इमानदार माणूस तुम्ही दिलाय, तुमचे प्रत्येक प्रश्न नुसते मांडणार नाही, सोडवून देऊ. तुमच्या शेतकऱ्यांना जोपर्यंत इथे तुम्ही म्हणाल तसं त्याला त्याचं बँकेतून मान सन्मान मिळत नाही तोपर्यंत भगरे सर, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा लढत राहील, झडत राहील आणि तुम्हाला न्याय मिळवून देईल.